सकाळचे वाजले 6:30 आणि टाकीतलं पाणी संपलंय. मोटर लावावं लागेल आता. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि पूर्वा दिदीला आपण शाळेत सोडायला चाललो आहे. पूर्वाच्या फ्रेंडला टिफिनसाठी पोहे हवे होते. मग आपण आकाश भैया सानपच्या हॉटेलवरती थांबलो. गरमागरम पोहे आणि त्याच्यावरती शेव असा डबा घेतलेला आहे आणि यांना शाळेत सोडून आपण दूध घेऊया आणि घरी जाऊ. फायनली दूध आलं आहे. आता मनी माऊचं दूध देऊ आपण. आल्या का तुम्ही? थांबा, ठेवू द्या, ठेवू द्या. सांडलं. गरम आहे ना? <laughs> थंडीत तुला गरम दूध दिलंय. अरे राम, गरम दूध प्यायला अडचण येते. गरमागरम. तर मित्रांनो, आपण चहा घेऊया. माऊचं दूध पिऊन झालेलं आहे आणि माऊ आता झोपायला गेली. काल सकाळी किती गडबड होती. संस्कार होता, स्वरा होती, प्रतीक दादानी चूल पेटवली होती. आज पोरं गेले तर एकदम शांतता आहे. आजी बाबाही झोपलेले, प्रतीक झोपलेला आहे, पूर्वा गेली शाळेत. तर आपण चहा पिता पिता पेपर वाचू. 2 दिवस जरा पेपरकडे दुर्लक्ष झालं होतं. पोरांची खूप आठवण येते पण, कारण 2च दिवसात ते इतकी मस्ती केली त्यांनी. असो, आता त्यांच्या कामानिमित्त त्यांना जावं लागलं. फौजी आहे तो, येतीलच लवकर. भाजपचे लाडके कोण आज ठरणार? मित्रांनो, सकाळी पूर्वाला शाळेत सोडलं, त्याच्यानंतर आपण दुकानावर गेलो. आता 12 वाजलेले आहेत. आता प्रतीक दादा पुढे चालला आहे ई बाईक घेऊन. तिचा टायर पंक्चर आहे. 8 दिवसापासून गाडी घरी उभी होती, पण मग बाबा आणि पाहुणे रावळे याच्यामध्ये ते राहून गेलं. आता पंक्चरवाल्याकडे गाडी लावून देऊ, प्रतीकला शाळेत सोडू आणि 1:30 वाजता जेव्हा पूर्वाला घ्यायला आपण जाऊ, क्लास तिचा सुटेल, मग येताना पूर्वा ही गाडी घेईल आणि मग घरी येऊया. चला, काय काय घडतं बघूया आपण. मित्रांनो, ही आहे शाळा आणि हा आहे प्रतीक दादा. 12 ते 5.
ये ग प्रीती, रेणू ये.
अजून एक पाहुणे कमी.
नाही ना.
एवढेच आहे, आम्ही एवढे चाललेलो आहे ना.
मित्रांनो, सुक्याण्यावरनं आमचे सासरे आलेले आहेत बाबांना भेटायला.
बाबांना खूप छान वाटलंय.
थोडे राजकारणी ते इलेक्शनमध्ये बिझी होते, आता फ्री झाले. गुलाब मामा आले.
बाबा थोडे रडले पण.
बाबा थोडे भावनिक झाले होते. बरं ठीक आहे, घ्या काळजी. तुम्हाला सुक्यानाला बोलवलं लवकर. हो सांगा त्यांना, येतो येतो सांगा.
या मग.
वा, वेळी वेळी भेटले इथं.
या लवकर बरे वा. हा.
बरं
घ्या काळजी हा.
चालेल चालेल. पालखेडच्या मावशी पण आलेल्या आहे. मामांची सुनबाई मामी ही आहे त्यांची गाडी. काल फौजीला घ्यायला हीच गाडी आली होती कोकणगावला, सॅलरी हो. विचारलं हा? घरी वसंत आणि त्यांना सांगा विचारलं म्हणून. येतो येतो येतो. तर मित्रांनो, रात्रीचे 8 वाजलेत आणि ई बाईकमध्ये 3 पंचर होते. 50-50 रुपये प्रति पंचर, 150 रुपये लागलेले आहेत. तर आता पूर्वाची गाडी झाली परत रेडी आठवड्याभरानंतर. हा अरे वा, फिरते फिरते चाक फिरते चाक फिरते.
थांबा फादर, नाही चालत आहे का? मित्रांनो, फायनली चाललो आता गाडी घेऊन घरी.
तर मित्रांनो, आपलं रात्रीचं जेवण झालेलं आहे. बाबांच्या गोळ्या वगैरे आपण दिलेल्या आहेत आणि आता आपण शेकायला आलेलो आहे. शेकून झाल्यावर आपण जाऊ हळदीचा कार्यक्रम बघायला.
कुठं जाणार नाही असं कधी वाटलं?
माझा वय मामूल.
या चांदवड गावची पोरं दिलदार, दिसा दिसता ते दमदार. चांदवड गावची पोरं दिलदार, दिसा दिसता ते दमदार, दिसता ते जाती बरोबर.